स्वामी समर्थांचं नाव घेतलं की मनाला एक वेगळी शांतता मिळते. ही कथा आहे विश्वास, परीक्षा आणि चमत्कारांची. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल एका साध्या माणसाची कथा, जो आयुष्यात सतत संकटाने वेढलेला होता, पण ज्याने स्वामी समर्थांवर आढळ विश्वास ठेवला. जेव्हा सगळे लोक दूर गेले, तेव्हा स्वामी समर्थ त्याच्या पाठीशी उभे राहिले आणि आयुष्यातली नवी दिशा मिळाली. हा व्हिडिओ जरूर पहा. जर तुम्ही आयुष्यात अडचणीत असाल, देव खरंच ऐकतो का असा प्रश्न पडत असेल, स्वामी समर्थांचे भक्त असाल, स्वामी म्हणतात, मी आहे, फक्त विश्वास ठेव. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, स्वामी समर्थ भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Ganesh Creation GG, कथा ज्या मनाला स्पर्श करतात. एक लहानसं गाव होतं. मातीचे रस्ते, बाजूला शेती आणि मधोमध एक जुनी विठ्ठलाची देवडी. त्या गावात रघुनाथ नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. कष्टाळू, प्रामाणिक, पण नशिबाने जणू त्याची कायम परीक्षा घ्यायची ठरवलं होतं. सलग 3 वर्ष दुष्काळ. विहीर आटली, पिकं करपली, कर्ज वाढत गेलं. घरामध्ये बायको सावित्री, 2 लहान मुलं आणि डोळ्यात सतत भीती. एक दिवस सावित्री म्हणाली, आता आपण काय करायचं? घरात धान्य संपत आले. रघुनाथ काहीच बोलला नाही. रात्री सगळे झोपल्यावर तो बाहेर पडला. आकाशाकडे पाहून फक्त एकच वाक्य बोलला, स्वामी, आता तूच मार्ग दाखव. दुसऱ्या दिवशी पहाटे रघुनाथ शेतावर गेला. दूर एक दिगंबर तेजस्वी चेहऱ्याचा साधू उभा होता. अंगावर मळकट वस्त्र, डोळ्यात विलक्षण शांती. साधू म्हणाला, बाळा, एवढं खचून का बसलायस? रघुनाथ रडतच सगळी हकीकत सांगू लागला. साधू शांतपणे ऐकत राहिला. मग म्हणाला, ही माती नुसती माती नाही, इथे विश्वास पेरलास तर फळ मिळेल. इतकं बोलून तो साधू पुढे निघून गेला. रघुनाथला कळेना हा कोण, पण मनात विलक्षण शांतता मिळाली. 2 दिवसांनी गावात चर्चा सुरू झाली. अरे, तो तर अक्कलकोटचा स्वामी समर्थ होता. रघुनाथच्या अंगावर काटा आला. तो रोज शेतात जायच्या आधी स्वामींचं नाव घ्यायला लागला, पण परिस्थिती काही बदलत नव्हती. एके संध्याकाळी गावात चोरी झाली. सगळ्यांनी रघुनाथवर संशय घेतला. गरीब आहे, कर्जबाजारी आहे, हाच असेल. पोलीस आले. लोकांनी त्याला शिव्या दिल्या. त्या रात्री रघुनाथ मंदिरात बसून रडला, स्वामी, मी काहीच केलं नाही, तरी सगळे माझ्यावर बोट दाखवतायत. तेवढ्यात मागून आवाज आला, खोटं टिकत नाही बाळा, सत्याला वेळ लागतो. तोच साधू पुन्हा उभा. दुसऱ्या दिवशी सकाळी खरी चोरांची टोळी पकडली गेली. रघुनाथ निर्दोष सुटला. पण हेच सगळं नव्हतं. त्या दिवशी अचानक ढग दाटून आले. 3 वर्षानंतर पहिला पाऊस पडला. विहिरीत पाणी आलं, जमिनीत ओल परतली. गावकरी आश्चर्यचकित झाले. रघुनाथ शेतात उभा राहून फक्त एवढंच बोलला, हे स्वामींचं उत्तर आहे.
काही दिवसांनी रघुनाथ अक्कलकोटला गेला. स्वामींच्या समाधीसमोर डोळे मिटले. मनात आवाज उमटला, दुःख आलं की मला आठव, सुख आलं तरी मला विसरू नकोस. मी सोबत असतो, फक्त विश्वास ठेव. रघुनाथच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली. तो श्रीमंत झाला नाही, पण समाधानी झाला. बोध: स्वामी समर्थ संकट दूर करायला नाही, आपल्याला संकटाशी लढायला बळ द्यायला येतात. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.